तर नमस्कार मित्रांनो, A1 computer मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे डेल, एच पी, लिनोवो, असूस या सर्व कंपन्यांचे लॅपटॉप सेकंड हँड मध्ये उपलब्ध राहतात. तर मित्रांनो, हे जे कमी बजेटचे लॅपटॉप राहतात, यामध्ये तुम्ही घरगुती काम करू शकता, इंटरनेट सर्फिंग करू शकता, त्यानंतर वर्ड, एक्सेलच्या फाईलमध्ये काम करू शकता. तर अशा प्रकारे बरेचसे कामं यामध्ये करता येतात. तर चला पाहू आपण याचे स्पेसिफिकेशन. हा आहे लिनोवोचा ThinkPad laptop, I five four generation, eight G B RAM, दोनशे छप्पन G B S S D सोबत. तुम्ही पाहू शकता, एकदम फ्रेश कंडिशन मध्ये राहणारा लॅपटॉप. कंडिशन चांगली आहे लॅपटॉपची. हा आपला पहिला लॅपटॉप आहे. याची प्राइस राहणार आहे दहा हजार रुपये. हा लॅपटॉप आहे I three four generation मध्ये, एट जी बी रॅम आहे याची, two fifty six G B S S D आहे, पंधरा पॉईंट सहा इंची स्क्रीन आहे लॅपटॉपचा, न्यूमरिकल कीपॅड आहे. त्यानंतर लॅपटॉपची बॅटरी राहणार आहे दोन तास. यासोबत तुम्हाला ओरिजिनल डेलचा चार्जर मिळणार आहे आणि दहा दिवसाची टेस्टिंग वॉरंटी राहणार आहे लॅपटॉपची. तर तुम्ही बघू शकता कंडिशन लॅपटॉपची, फुल वर्किंग कंडिशन मध्ये राहणारा लॅपटॉप हा डेलचा, डेल कंपनीचा लॅपटॉप आहे. हा आहे एच पीचा laptop, I three fifth generation processor आहे याचं, एट जी बी रॅम, दोनशे छप्पन G B S S D सोबत आहे. त्यानंतर पंधरा पॉईंट सहा इंचीचा डिस्प्ले आहे यामध्ये, न्यूमरिकल पॅड आहे. तुम्ही पाहू शकता लॅपटॉपची कंडिशन. हा लॅपटॉप तुम्हाला सिल्वर बॉडीमध्ये मिळणार आहे. यासोबत तुम्हाला मिळणार आहे एच पीचं ओरिजिनल चार्जर, दहा दिवसाची टेस्टिंग वॉरंटी. या लॅपटॉपची प्राइस राहणार आहे फक्त बारा हजार रुपये. हा आहे एच पीचा laptop, I five four generation मध्ये, एट जी बी रॅम राहणार आहे लॅपटॉपची, पाचशे बारा G B S S D. यामध्ये एनव्हिडियाचं दोन जी बी ग्राफिक्स कार्ड पण मिळणार आहे तुम्हाला. लॅपटॉपचं बॅटरी बॅकअप राहणार आहे अडीच तास. सोबत मिळणार आहे एच पीचं ओरिजिनल चार्जर, दहा दिवसाची टेस्टिंग वॉरंटी मिळणार आहे सोबत तुम्हाला. तुम्ही पाहू शकता लॅपटॉपची कंडिशन. लॅपटॉप हा फुल वर्किंग कंडिशन मध्ये राहणार आहे. एकदम गुड कंडिशन आहे लॅपटॉपची. तर मित्रांनो, लॅपटॉप घ्यायसाठी तुम्हाला यावं लागेल A one computer, shop number सोळा, जुना सातुर्णा, शिलांगण रोड, अमरावती. याच प्रकारच्या नवनवीन डीलसाठी तुम्ही A1 कम्प्युटरला सबस्क्राईब करा.